माझ्या असंख्य रसिक श्रोत्यांना नमस्कार. मित्रो, तुमच्याकरता मी एक आज नवीन कविता घेऊन आलेला आहो. आता कविता लिहिण्याचं एक मूळ कारण असते, कुठलं तरी निमित्त हवं असतं, एक मनामध्ये विचार असतो आणि त्या विचारातून मग कविता तयार होते. बऱ्याचशा गोष्टी माणसाला त्या ठिकाणी करायला मिळत नाही, बऱ्याचशा गोष्टी अनुकूल नसतात, मनामध्ये ज्या इच्छा असतात त्या पूर्ण करता येत नाही. परंतु या सगळ्या गोष्टीकरता एक निश्चित वेळ ठरलेली असते आणि ती निश्चित वेळ आली की मनासारखं त्या ठिकाणी माणसाला करता येतं. आणि याच कल्पनेतून गरिबांसाठी काहीतरी करता आलं पाहिजे या उद्देशाने जे कार्य मी हाती घेतलेलं आहे या कार्यालाच अनुसरून कविता लिहिलेली आहे आणि कवितेचं नाव आहे खरं जगणं. कवितेचं नाव आहे खरं जगणं. मित्रांनो, ऐकूया कविता. अपमानित होत रोज मरत राहिलो, अपमानित होत रोज मरत राहिलो, अशातच मी जगणं शिकलो, अशातच मी जगणं शिकलो. माणसं आली अशी आयुष्यात, माणसं आली अशी आयुष्यात, ताक देखील फुंकून पिणं शिकलो, ताक देखील फुंकून पिणं शिकलो. अशातही दुसऱ्यांसाठी करत असताना, अशातही दुसऱ्यांसाठी करत असताना यातूनच माणूसपण शिकत राहिलो, यातूनच माणूसपण शिकत राहिलो. न जाणो का जाणारे जात राहिले, न जाणो का जाणारे जात राहिले, न कळतच अपेक्षा न करणं शिकलो, न कळतच अपेक्षा न करणं शिकलो. आशेची नवकिरण शोधतच राहिलो, आशेची नवकिरण शोधतच राहिलो. आशा फसवी असते हे पहिल्यांदा शिकलो, आशा फसवी असते हे पहिल्यांदा शिकलो. मातीवर रेषा ओढताना एका मुलाला पाहिलं, मातीवर रेषा ओढताना एका मुलाला पाहिलं आणि समाजाचं खरं रूप पाहायला शिकलो, समाजाचं खरं रूप पाहायला शिकलो. गरिबांच्या मुलांनी शिकायचं नसतं, गरिबांच्या मुलांनी शिकायचं नसतं, फसवा अधिकार पहिल्यांदा शिकलो, हा फसवा अधिकार पहिल्यांदा शिकलो. यातूनच मिळाली कर्तृत्वाची दिशा, यातूनच मिळाली कर्तृत्वाची दिशा. माणसात देव पाहायला शिकलो, माणसात देव पाहायला शिकलो.
पेटवू आता शिक्षणाची मशाल, पेटवू आता शिक्षणाची मशाल, गरिबांसाठी काही करायला शिकलो, गरिबांसाठी काही करायला शिकलो. जगण्याची मिळाली नवी उमेद, जगण्याची मिळाली नवी उमेद, खरं जगणं आता जगायला शिकलो, खरं जगणं आता जगायला शिकलो. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.